नमस्कार, मी नागेश्वरी कटारे. Nageshwari Kitchen Recipe तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे शाळेचा डब्बा. शाळेचा डब्यामध्ये असं काहीतरी वेगळं दिल्या की लेकरं छान असं पोट भरून खातात आणि त्यांना रोजचं पोळी भाजी खाऊन खूपच कंटाळा आलेला असतो. तर काहीतरी असं वेगळं दिलं की ते सुद्धा आवडीने खातील. तर तुम्हीसुद्धा अशी हे डिश तुम्हीसुद्धा करू शकता. तर मी इकडं केलेलं आहे सँडविच आणि मसाला डोसा. मी आज माझ्या मुलीला हे डब्बा देणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी असा एक छान अशी एक डिश तुम्ही करून देऊ शकता. चला मग रेसिपी बघूयात. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब मात्र करा. व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. चला मग रेसिपी बघूयात. तर सर्वात अगोदर मी इथं एक कढई घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल टाकत आहे. तर तेल छान आपलं असं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता मी टाकत आहे जिरे मोहरी. जिरे मोहरी छान असं फुटल्या गेलेले आहेत. तर मी आता टाकत आहे थोडंसं कांदा. मी एक कांदा बारीक मस्त चिरून घेतलेला आहे. तर मी आता थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकत आहे. ते आता मस्तपैकी ह्या तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी टाकत आहे थोडंसं पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि मी आता मसाले टाकून घेणार आहे. तर इथं बघा काळा मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेला आहे, मीठ, लाल मिरची पावडर, सब्जी मसाला, चाट मसाला. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे आलू मी छानपैकी उकडून घेतलेले होते, छान असं बारीक करून घेतलेले आहेत. आता ह्या फोडणीमध्ये आपण छान असं मिक्स करून घेऊयात. या तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झालं तेवढं ह्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. छान असं बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असं त्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर इकडे बघा आपली भाजी रेडी आहे. तर इकडे मी एक ताट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी हे ब्रेड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आता मी हे सॉस लावून घेणार आहे. हे टोमॅटो सॉस आहे. जर तुम्हाला पुदिना, कोथिंबीर, आलं आणि लसूण आणि मिरची ह्याची जर तुम्हाला पेस्ट करून ह्याच्यावर जर लावायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. पण हे लहान मुलांसाठी मी करत आहे. जर तुम्हाला जर तसं आवडत असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. तर इकडे बघा मी सॉस छानपैकी आता हे लावून घेणार आहे. मी अजून थोडंसं सॉस घेणार आहे आणि छानपैकी आता असं लावून घेणार आहे त्याला. जर तुम्ही असं काहीतरी वेगळं तुमच्या मुलांना करून दिलं तर ते सुद्धा आवडीने खातील. रोजची पोळी भाजी खाऊन मुलांना पण खूप कंटाळा आलेला असतो. तर असं काहीतरी वेगळ्या प्रकाराची त्यांना डिश करून दिली तर खूपच ते आनंदी होतात. तर इकडे बघा मी ही आपली आलूची जी भाजी केलेली होती ते मी ह्या ब्रेडवर आता टाकून घेत आहे. आणि मी आता थोडंसं चीज टाकून घेत आहे. जर तुमच्याकडं जर असेल चीज तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर तर तुम्ही स्किप पण करू शकता.
तर हे ब्रेड मी आता एकमेकांना असं लावून घेणार आहे. आणि मी इथे एक डोस्याचं तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडं जर बटर असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता, पण मी इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आता हे मी ठेवून घेणार आहे. तर आता मी याच्यावरती अजून थोडंसं आता मी थोडंसं तेल लावून घेणार आहे. एक चम्मच तेल घेतलेलं आहे आणि मी आता हे पलटून घेणार आहे. दुसऱ्या साईडने पण छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर अजून मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि खूप छान असं क्रिस्पी भाजल्या गेलेले आहेत. तर बघा खालून सुद्धा छान असं भाजल्या गेलेलं आहे. आता मी हे कट करून घेणार आहे. तर इकडे बघा मी आता अजून थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि ह्या तव्याला मी लावून घेणार आहे. आणि त्याच्यावरती आता मी थोडंसं बॅटर टाकून घेत आहे. डोस्याचं बॅटर आहे हे. छान असं लावून घ्यायचं आहे, छान असं डोसा करून घ्यायचा आहे. तर इकडे बघा मस्त आपला डोसा क्रिस्पी झालेला आहे आणि त्याच्यावरती मी थोडीशी अशी आलूची भाजी आपली लावून घेणार आहे. तर एक डोसा रेडी झालेला आहे. तर मी अजून एक डोसा करून घेणार आहे. तर अजून थोडंसं मी बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी हे फिरून घेणार आहे. डोस्या dosa recipe ह्याचंसुद्धा मी तुम्हाला लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे डोश्याची रेसिपी. तर आता बघा आपला डोसा छानपैकी भाजला गेलेला आहे. तर खूप छान असं ह्याचे काट वगैरे सुटलेले आहेत. मी अजून थोडीशी आलूची भाजी याला लावून घेणार आहे.
आता रोल करून घेणार आहे. तर इकडे बघा, आपला दुसरा डोसासुद्धा रेडी आहे. तर मी आता टिफिन बॉक्स भरत आहे. तर मी हे सँडविच आता ह्या डब्यामध्ये ठेवत आहे. मस्तपैकी हे कट करून घेतलेले आहेत सँडविच आणि दुसऱ्या डब्यामध्ये मी आता डोसा ठेवणार आहे. तर मी हे डोसा छानपैकी कट करून घेतलेला आहे आणि ह्या डब्यामध्ये आता ठेवत आहे. तर इकडे बघा, मी हे डब्बा छानपैकी भरून घेतलेला आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी, तुम्हाला आवडली ना? तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच भेटूया छान एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.